राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारी बातमी समोर आली आहे. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री satej patil यांचे पुतणे prithviraj patil यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. prithviraj patil हे शिक्षण सम्राट आणि माजी राज्यपाल dy patil यांचे नातू आहेत. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. लग्नाचं खोटं आश्वासन देऊन एका उच्च शिक्षित विद्यार्थिनीवर बलात्कार आणि मारहाण केल्याच्या आरोपाखाली prithviraj patil यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे? हा सर्व प्रकार कुठे घडला? राज्यात याआधी सुद्धा अशा कोणत्या पॉवरफुल लोकांच्या विरोधात असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत? या प्रकरणाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यात गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. रोज न्यूज चॅनल्स आणि वृत्तपत्रांमध्ये अपहरण, हत्या, बलात्कार आणि मारहाणीच्या घटना पाहण्यात येत आहेत. अशातच आता राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारी बातमी समोर आली आहे. माजी गृहमंत्री satej patil यांचे पुतणे संजय dy patil यांचे पुत्र prithviraj patil यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. prithviraj patil यांचं नाव राजकारणातील खूप मोठ्या कुटुंबाशी जोडलेलं आहे. prithviraj patil हे dy patil ग्रुपचे विश्वस्त आहेत. त्याबरोबरच संजय डी पाटील यांचे पुत्र आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे भाऊ सुद्धा आहेत. त्यामुळे या बातमीची राजकीय वर्तुळात खूप चर्चा होतीये. पृथ्वीराज यांनी एका एकोणतीस वर्षीय एमबीएच्या विद्यार्थिनीला लग्नाचं खोटं आमिष दाखवून वारंवार बलात्कार केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. ठाण्याच्या कापूरबावडी येथील पोलीस ठाण्यात हा गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलाय. prithviraj patil यांनी एकोणतीस वर्षीय एमबीएच्या विद्यार्थिनीला लग्नाचं खोटं आमिष दाखवून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केले. एवढंच नाही तर त्या विद्यार्थिनीला त्यांनी गर्भपात करण्यास सुद्धा भाग पाडल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पीडितेनं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पीडित तरुणीची ओळख prithviraj patil यांच्याबरोबर होती आणि तिच्यासोबत घडलेला हा प्रकार ठाणे, नवी मुंबई आणि पाटील यांच्या कोल्हापूरमधील बंगल्यावर घडला आहे असं सुद्धा समजते. अनेक वेळा त्या विद्यार्थिनीवर हल्ला सुद्धा करण्यात आला असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. एवढंच नाही तर तिला धमकावून कोल्हापुरातच गर्भपात करण्यास भाग पाडल्याचे हे आरोप पीडितेनं कापूरबावडी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीत केलाय. पीडित तरुणीनं संपूर्ण चॅट रेकॉर्ड आणि हॉस्पिटलमधील गर्भपाताचा अहवाल सुद्धा पोलिसांना दिला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. राजकीय वर्तुळात एखाद्या आमदारानं किंवा पॉवरफुल व्यक्तीनं महिलेचा लैंगिक छळ केलाय किंवा कोणी बड्या नेत्यानं महिलेवर अत्याचार आणि बलात्कार केलाय या गोष्टी काही नव्या नाहीयेत. काही दिवसांपूर्वी बावीस वर्षाच्या तरुणीवर सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना सुद्धा आचोळे पोलीस ठाणे हद्दीत घडली होती आणि या प्रकरणी भारतीय जनता पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष संजू गंगेश्वर श्रीवास्तव यांच्यासह एकूण तिघांवर सामूहिक बलात्काराचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता.
यासह अजूनही काही नेत्यांवर असे महिलांशी संबंधित गुन्हे दाखल आहेत. भाजपचे डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर तीन गुन्हे दाखल असून यात महिला अत्याचाराविरोधातील गुन्ह्यांचा समावेश आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्यावर सुद्धा महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. संजय राऊत यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांच्यावर सुद्धा शिवीगाळ करून महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. चंद्रपूरमधल्या राजुरा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार सुभाष रामचंद्र धोटे यांच्यावर सुद्धा महिलेच्या विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर यांच्यावर अपशब्द वापरून महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरचे काँग्रेस आमदार राजेश पंडितराव एकाडे यांच्यावर महिलेच्या अपहरणाचा गुन्हा दाखल आहे. ठाणे शहरातच एम एस आर डी सीचे माजी सहव्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांचा मुलगा विश्वजित गायकवाड याने एका युवतीच्या अंगावर कार चढवली होती. ती युवती आणि विश्वजित गायकवाड यांच्यात प्रेमसंबंध होते, पण युवती लग्नासाठी दबाव टाकत असल्याचं पाहून गायकवाड यांनी हा प्रकार केला होता. ही आणि अशी अनेक राजकारणी लोकांची नावं या यादीत सामील आहेत. अर्थात या सगळ्या नेत्यांवर आरोप झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता, पण आरोप काही निश्चित झालेले नाहीयेत. काही प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत आणि यापैकी प्रत्येक नेत्यानं त्यांच्यावरील आरोप त्या त्यावेळी फेटाळून लावले होते. पण त्यांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात या गुन्ह्यांची माहिती दिली असून त्याचाच अभ्यास करून असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांनी हा दोन हजार चोवीसचा रिपोर्ट तयार केलेला आहे. तसेच दोन हजार चोवीस साली सातशे पंचावन्न विद्यमान खासदार आणि तीन हजार नऊशे अडतीस विद्यमान आमदारांपैकी एकशे एक्कावन्न आमदार खासदारांनी महिला अत्याचार विरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. यामध्ये विद्यमान सोळा खासदारांचा समावेश असून एकशे पस्तीस विद्यमान आमदार आहेत. यामध्ये बलात्कार, महिला अत्याचार, विनयभंग, वेश्या व्यवसायासाठी अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कौटुंबिक हिंसाचार अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. ही आकडेवारी खरं तर खूप धक्कादायक आहे, कारण ज्यांच्याकडून आपण न्यायाची अपेक्षा करतो त्यांच्याकडूनच जेव्हा असा गुन्हा घडायला लागतो तेव्हा न्यायाची अपेक्षा नेमकी कोणाकडून करायची हा खरा प्रश्न आहे. कारण रक्षकच जेव्हा भक्षक होतो तेव्हा मदत मागणार तरी कोणाकडून? मुळात महिला अत्याचार विरोधात गुन्हे दाखल असलेल्या आमदार खासदारांची संख्या मोठी असून सुद्धा राजकीय पक्ष पक्षाचे बडे नेते यांना निवडणुकीसाठी तिकीट देतात, पण त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत याकडे खूप सहजपणे दुर्लक्ष केलं जातं. एकीकडे राजकीय पक्ष आवाज उठवतात आणि दुसरीकडे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना निवडणुकीत उतरवतात आणि एकदा काही सत्ता हाती आली की ते गुन्हे करायचं लायसन मिळाल्यासारखंच होतं. त्यामुळे महिला अत्याचार गुन्हा दाखल असताना तिकीट देणं किती योग्य आहे आणि मुळात गुन्हा दाखल झाल्यानंतर या गोष्टी चर्चेत येतात खऱ्या, पण पुढे त्याचं काय होतं हे काहीच समोर येत नाही. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? राजकीय वर्तुळात अशा घटना घडत असतील तर याला चाप कसा बसणार? राजकारणात असल्यामुळे याचं कोणी काही वाईट करू शकत नाही हे त्यांना चांगलंच माहीत असल्यामुळे या गोष्टी वाढल्यात असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.